आणि बीड जिल्ह्यातून महत्त्वाची बातमी आहे. परळी तालुक्यामध्ये 24 तासांपासून पावसाची संततधार सुरू आहे. शहरासह 15 गावांना पाणी पुरवणारं नागापूर धरण आता ओसंडून वाहू लागलंय. धरणातील पाणी वान नदीपात्रामध्ये सोडल्यामुळं धरण ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आला आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संभाजी मुंडे यांनी.
गेल्या 24 तासापासून पाहू शकता की परळी तालुक्यामध्ये पावसाची सतत चालू झालेली आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की परळी शहराला पाणी पुरवण्याला नागापूर धरण हे ओव्हरफ्लो झालेलं आहे. आपण बघू शकतो गेल्या 24 तासापासून परळी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पावसाची सतत चालू आहे. त्यामुळे पाहू शकतो परळी तालुक्यात अनेक धरण असेल, अनेक वगैरे असेल, बंधारे ओव्हरफ्लो वाहत आहे. त्यामुळे आता पाहू शकतो की नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की काही हुल्लडबाज या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे आता अजून गेल्या 4-5 दिवस पावसाची सध्या अशी चालू होणार असं देखील इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे शकतो त्या परळी तालुक्यातील सगळे नद्या असतील, नद्या असतील आता संपूर्ण या ठिकाणी वाहल्या दिसून येत आहेत. कॅमेरा पर्सन विकास वाघमारे, मी संभाजी मुंडे, TV9 Marathi, Parli, Beed.